नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी इथं सांगणार आहे की ज्या कोणी माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना अगदी परफेक्ट अशी पायपिंग करता येत नाही आणि
मग गळापट्टी लावून आणि छान असा हा ब्लाऊज आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. तर बघू शकतात अगदी सोप्या पद्धतीत गळापट्टी कशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर जे काही पार्ट आहेत मी सर्व जोडून आणि रेडी करून घेतलेले आहेत.
त्यानंतर मग आपण ज्या पद्धतीने पायपिंग करण्यासाठी तिरकस धाग्यात ज्या काही पायपिंगच्या पट्ट्या आहेत त्या अशा पद्धतीने मी कटिंग करून घेतल्या. तर यांची रुंदी 1.25 इंच इतकी आहे. 1.5 इंच घेतली तरी देखील चालेल, परंतु मी इथे 1.25 इंच इतकी घेतलेली आहे. आणि ज्या पद्धतीने आपण पायपिंगच्या पट्ट्या तिरकस धाग्यात कटिंग करतो सेम त्याच पद्धतीने बघू शकतात खेचल्यावर आपोआप ही खेचली जाते.
नंतर मग त्या पट्ट्या आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायच्या. बघू शकतात अशा पद्धतीने दोघंही पट्ट्या ठेवून घेतल्या आणि जे काही आतमध्ये जे काही कोने आहेत आणि सेंटर आहे त्याच्यावरती आपल्याला जॉईंट देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने शिलाई करून त्याच्यावरती लगेचच आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची. तर अशा पद्धतीने पूर्ण मी ज्या काही पायपिंगच्या पट्ट्या आहेत त्या जोडून आणि एक्स्ट्राचा भाग मी पूर्ण कट करून घेतला. नंतर मग आपल्याला अर्धा ते पाऊण इंच पुढच्या बाजूला एक्स्ट्रा सोडून आणि अशा पद्धतीने जी काही पट्टी आहे ती आपल्याला फोल्ड करून घ्यायची आणि मग जोडून घ्यायची आहे. तर बघू शकतात अशा पद्धतीने फोल्ड केली, पुढच्या बाजूला थोडी एक्स्ट्रा सोडली आणि बरोबर एक दाब इतकं शिलाई मार्जिन सोडत हळूवारपणे आपल्याला शिलाई करून घ्यायची. गळ्याचा आकार चुकणार नाही ही काळजी घेत आपल्याला गळापट्टी जोडून घ्यायची आणि जोडत असताना आपल्याला खालचा ब्लाऊजचा पार्ट किंवा मग गळापट्टी दोघंही पार्ट आपल्याला अजिबात खेचायचे नाहीत, अगदी हलक्या हाताने पकडायचे आहेत. गळ्याचा आकार चुकू नये याच्यासाठी मग गळ्याला जी काही पट्टी जोडत असताना ती सुद्धा अगदी हळूवारपणे आपल्याला जोडायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण गळ्याला जी काही पट्टी आहे तर ती जोडून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग खालच्या बाजूला ती आपल्याला बरोबर लगेचच चेक करून घ्यायची की दोघंही बाजू अगदी परफेक्ट शिलाईमध्ये दाबल्या गेलेल्या आहेत किंवा नाही ह्या आपल्याला चेक करून घ्यायच्या. तर बघू शकतात अशा पद्धतीने जोडून घेतली. इथंसुद्धा पुढच्या बाजूला एक्स्ट्रा सोडून आणि पूर्ण जेवढा काही गळा आहे आणि जिथं जिथं गोल आकार आहे त्याच्यावरती पूर्ण मी छोटे छोटे कट मारून घेतले. शिलाईवरती कट जाणार नाही ही काळजी घेत आपल्याला कट मारून घ्यायचे.
गळापट्टी फोल्ड करत असताना डायरेक्ट आपल्याला इथून अशा पद्धतीने फोल्ड न करता जो काही गोल आकार आहे तो अशा पद्धतीने आपल्याला आधी फोल्ड करून घ्यायचा.
बघू शकता जो काही गोल गळ्याचा आकार आहे तिथून मी अशा पद्धतीने करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो आतमध्ये आपल्याला बरोबर फोल्ड करून घ्यायचा आणि मग वरून आपल्याला शिलाई करून घ्यायची. तर इथं तुम्हाला जर हात शिलाई करायची असेल तर इथं तुम्ही 5 नंबरची शिलाई टाकून घ्यायची आणि जर तुम्हाला डायरेक्ट शिलाई करायची असेल तर तुम्ही इथं इंची टेपच्या एक लाईन इतक्या अंतरावर एक सारखी शिलाई टाकून घ्यायची.
त्याच्यानंतर बघू शकतात सुरुवातीला थोडं लॉक केलं आणि त्याच्यानंतर मग अगदी एक सारखी शिलाई बरोबर मी पकडत आणि दोघंही हातांनी आपल्याला ब्लाऊज पीस पकडायचा आहे, जेणेकरून कुठे चुन्या वगैरे होणार नाही किंवा घोळ वगैरे होणार नाही. ब्लाऊजची फिनिशिंग चुकायला नको म्हणून अगदी हळूवारपणे आपल्याला जी काही गळापट्टी आहे ती लावून घ्यायची आहे. तर एक सारखी शिलाई येईल ही काळजी घेत आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायची. त्याच्यानंतर मग गळ्याचा जो काही शेवटचा भाग आहे तिथं लॉक करून घ्यायचं आणि फायनली बघू शकतात खूप छान अशी फिनिशिंग आलेली आहे आणि पायपिंग करता येत नाही मग अशा पद्धतीने गळापट्टी लावून तुम्ही ब्लाऊज रेडी करू शकतात. या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि ही पद्धत तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून मला नक्की कळवा.